नटरंग राजकारणाचा आपण पाहूया दैनिक जनमत सोलापूरवर.
जेव्हा पंचवीस जागांची तुम्ही मागणी केली होती, त्या बैठकीमध्ये कोण कोण होते? तुमच्या शिवसेनेची जास्तीत जास्त कुठल्या प्रभागामध्ये वलाई आहे?
शिवसेनेची
युती नाही झालं तर एकशे दोन जागा तुम्ही लढणार आहेत बापू.
शंभर टक्के.
मग भाजपामध्ये जे गर्दी झालेली आहे, कुणाला न्याय मिळणार, कुणाला मिळणार नाही, असं भाजपातले आपल्याकडे आले लगेच, म्हणजे ताबडतोब, म्हणजे चार पाच दिवसात त्यांना तिकीट दिलं नाही गेलं की मग बापू आम्हाला तिकीट पाहिजे आणि मी तुमच्या पक्षातनं उभा राहायला तयार आहे. अशा लोकांसाठी काय तुमचा विचार असणार?
काही लोकांचं गणित पै पाहुण्यावर आणि त्याच्या पलीकडे जायला तयार नाही, कार्यकर्त्याची कदर होत नसतील तर ते नक्कीच अशी लोक.
मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये आपण शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांच्याशी संवाद साधलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांची रणनीती कशी असणार आहे त्या संदर्भात आपण त्यांच्याकडनं माहिती घेतलेली आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्युज.